आज नक्की वृषभ कन्या आणि मकर या पृथ्वी तत्वाच्या राशींमध्ये काही घटना घडणार आहेत का तर चला बघूया प्रथम गणरायास पंचांग देवता आणि नक्षत्र देवतांना वंदन करून आज मी ज्योतिष योगेश प्रभाकर वनगे पॉझिटिव्ह न्यूज न्यूजतर्फे आज आपल्याला पंचांग आणि राशी भविष्याबद्दल माहिती देणार आहे तर आजचं पंचांग श्री शालिवाहन शक एकोणविशे सत्तेचाळीस विश्वावसुनाम संवत्सर विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी ब्याऐंशी दक्षिणायन हेमंत ऋतू कार्तिक मास कृष्ण पक्ष चालू आहे त्याचबरोबर आज द्वादशी असून इंग्रजी दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीस आहे रविवार असून आज चंद्राचं हस्त नक्षत्र आणि आजचा जो योग आहे तो प्रीती योग आहे दिवाकरण हे कौल आणि रात्रीकरण हे तैतील असून आज चंद्र हा कन्या राशीत आहे तर गुरु हा कर्क राशीत आहे तर हे सर्व बघितल्यानंतर आपण बघूया की आजची शिवमुहूर्त काय आहेत तर सर्वात प्रथम बघूया चरमुहूर्त चरमुहूर्त आहे आठ वाजून पाच मिनटं ते नऊ वाजून सत्तावीस मिनटं लाभ मुहूर्त आहे नऊ वाजून सत्तावीस मिनिट ते दह दहा वाजून एकोणपन्नास मिनटं अमृत मुहूर्त आहे दहा वाजून एकोणपन्नास मिनटं ते बारा वाजून बारा मिनटं शुभ मुहूर्त आहे तेरा वाजून चौतीस मिनटं ते चौदा वाजून छप्पन्न मिनटं तर या सर्व वरच्या कालावधीत शुभकर्म करावेत तर आजचा राहू काळ काय आहे तर सायंकाळी साडेचार वाजेपासून सहा वाजेपर्यंत आजचा राहू काळ आहे तर शुभ घटना या काळात थोड्याशा टाळाव्यात तर आजचा शुभ अंक काय आहे तर एक चार आणि सहा आजचा रंग काय आहे तर पांढरा हिरवा आणि पोपटी आजचा शुभरत्न काय आहे तर शुभरत्न सांगण्याआधी कुंडलीचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय शुभरत्न धारण धारण करू नये तर पाचू मोती आणि स्फटिक हे आजचं शुभरत्न आहे आज जन्माला आलेलं बाळ नक्की कसं असेल तर आज जन्माला आलेलं बाळ हे दिसायला अतिशय सुंदर कर्तृत्ववान आणि उत्तम असा आत्मविश्वास असलेला असेल राशी भविष्य बघताना सर्वात प्रथम घेऊया आपण मेष राशीला राशी आजचा दिवस संतती सुखासाठी अतिशय असा उत्तम आहे आज आपल्या संततीकडून आपल्याला सुंदर अशा सुवार्ता मिळतील बाकीचा दिवस अतिशय उत्तम आणि छान आहे वृषभ राशीसाठीचा जो विचार आज आपण केला तर आज आपल्या राशीचा जो पृथ्वी तत्वाचा जो गुणधर्म आहे तो आपल्याला आजच स्थिर ठेवेल तसेच कुठल्याही प्रकारचा निर्णय घेताना आपल्या मनाची चंचलता होणार नाही आणि कुठल्या प्रकारचा चंचलता न होता तो स्थिर आणि स्थितप्रज्ञा असा निर्णय घेतला जाईल त्याचबरोबर आज आपण मिथुन राशीचा जर विचार केला तर आजचा दिवस आपलाच आहे असं समजून घ्या कारण एवढे दिवस गोळा केलेली माहिती ज्ञान आज आपल्याला फायदेशीर ठरणार आहे आणि त्याचा फायदा घेऊन आज आपलं आज आपला दिवस असं छान आहे सुंदर असं जाणार आहे जर कर्क राशीचा विचार केला तर आज आपण आपला दृष्टिकोन हा व्यापारी ठेवा कारण कोणी आपल्याकडून काही फुकट तर काम करून घेत नाही येणार तर याचा विचार करा आणि याची काळजी घ्या बाकी दिवस छान आहे सिंह राशीचा जर विचार केला तर आज आपला जो दिलप्रास मन मोकळेपणाचा स्वभाव आहे राजा सारखं राहण्याची जी आपली वृत्ती आहे त्यामुळे आपल्या आजूबाजूचे लोक आज आपल्यापासून खूप सुखावतील होतील आनंदी होतील त्यामुळे आपला दिवस पण खूप छान जाणार आहे कन्या राशीबद्दल जर आज विचार केला तर आज यांच्यासाठी जे मार्केटिंग क्षेत्रात जे काम करणारे लोक आहेत त्यांना नवीन नवीन लोक आज भेटतील त्यांच्या व्यवसायासंदर्भात त्यांना चांगला असा फायदा मिळेल किंवा ते ज्या प्रकारच्या वस्तूंची विक्री करतायत किंवा सेवेची विक्री करतायत तर त्यामध्येही त्यांना चांगला फायदा होईल त्यांच्याकडनं लोक त्या सेवा आणि वस्तू खरेदी करतील जर पुढची रास बघायला गेला तर रास तुळू राशीला आजचा दिवस हा अतिशय छान आहे फक्त थोड्या प्रकारच्या ज्या आर्थिक चिंता आहे त्या तुम्हाला सतावतील पण काळजी करू नका तेही तुम्ही उत्तम प्रकारे मॅनेज कराल आणि आजचा दिवस सुंदर जाईल वृश्चिक राशीचा जर विचार केला तर आजचा जो असणारा जो प्रीतियोग आहे ज्यांनी पंचांग नीट वाच ऐकलेले त्यांना नक्की समजेल की प्रीतियोग कधी आला होता ते तर प्रीतियोग आपल्याला आज प्रीतीचे छान असे योग निर्माण करणार आहे तर त्याचा आनंद घ्या आणि बाकी दिवस अतिशय सुंदर छान आहे आणि गुलाबी पण आहे तर त्याचा तुम्ही अवश्य लाभ घ्या धनुराशीचा जर विचार केला तर आजच खास करून राहू काळात काही काम करू नका आणि शुभ मुहूर्तावर ज्या काही तुम्हाला खरेदी करायच्या त्या करा कारण बाकीचा दिवस तो उत्तम आहे पण ह्या दोन गोष्टींचं तुम्ही थोडंसं पालन असं करा मकर राशी बाबत जर विचार केला तर आज जी आपली पृथ्वी तत्वाची रास आहे ती आज आपल्याला मदत करेल आज आपण वृत्तीने आणि शांत आणि संय संयमित मनाने प्रसंगाला तोंड देऊन त्यावर मात करा कुंभ राशीचा जर विचार केला आज तर आज आपल्या जिज्ञास वृत्तीचा आपल्याला फायदा होईल तसेच त्यामुळे काही प्रगतीचे मार्ग देखील खुले होते त्यामुळे जे नवीन नवीन शिकण्याची आणि जे शिकता आहे ते डेक्समध्ये जाण जाऊन करण्याची जी आपली वृत्ती आहे त्याचा आज आपल्याला नक्की फायदा होणार तसेच मीन राशीचा जर विचार केला तर आज आपल्याला आपला जो उत्तम स्वभाव आहे ज्याचा बरेच लोक काही वेळा आपला फायदा घेतात तर त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे आणि आजूबाजूच्या लोकां लोकांना देखील तुम्ही फायदेशीर असणार आहे त्यामुळे दोन्ही बाजूचा जर विचार केला तर आजचा दिवस तुमच्यासाठी अतिशय उत्तम आहे दिनविशेष बघताना आणि राशी भविष्य बघितल्यानंतर आपण एक सुंदर असा सुविचार घेतो तर आजही आपण स्वामी विवेकानंद यांनी दिलेला एक सुविचार आणि त्याचं थोडंसं विवेचन बघणार आहोत सुविचार पहिले वाचूया स्वामी विवेकानंद असं म्हणतात की आता प्रश्न हा आहे की धर्मामुळे खरोखरच काही लाभ होतो का तर अवश्य होतो धर्म हा मनुष्याला अमर बनवितो धर्माने मनुष्याला त्याचा यथार्थ स्वतःचा साक्षात्कार घडवून दिला आहे नरपशुचा तो नारायण करून सोडतो हाच धर्मापासून होणारा महान लाभ आहे मानव समाजातून जर धर्माला वेगळे वगळलं तर काय उरेल तर केवळ पशूंचा कळब उरेल तर स्वामी विवेकानंदांचं इथे असं म्हणणं आहे की धर्म तुम्हाला जीवन जगण्याची एक पद्धती देतो तुमच्या उपासना साधन याची एक मार्ग क्रमण देतो जसं की हिंदू धर्मामध्ये सोळा संस्कार दिलेले आहेत तर ते सोळा संस्कार बालक जन्म झाल्यापासून मृत्यूपर्यंत तो धर्म तुम्हाला शिकवतो हो की तुम्हाला कसं चालायचंय कसं शिकायचंय वेगवेगळ्या प्रकारच्या उपासना पद्धती प्रत्येक धर्मामध्ये दिलेल्या आहेत जसं की तुम्ही जप करू शकता नामसाधना करू शकता यज्ञ करू शकता याद करू शकता वेगवेगळ्या पद्धतीच्या उपासना आहेत त्या तुम्ही करून पूजा अर्चा काही तीर्थाटन करून तर हा जो धर्म आहे हा तुम्हाला एका शिस्तीत जगण्यासाठीचा एक मार्ग तयार करून देतो त्यामुळे मनुष्य हा नरापासून नारायणापर्यंत जाऊ शकतो जर त्याने तो मार्ग सत्यशील वा वर्तणुकीने जर केला तर आणि कलियुगामध्ये नारायण होण्यासाठी जर आज आपलं आयुष्य शंभर वर्षाचं आहे तर कलियुगामध्ये देव हा त्या याच्यानुसार म्हणजे आधीच्या युगांपेक्षा लवकर प्रसन्न होतो कारण इथे तुम्हाला काम करून लोप मोह मत्सर असे अनेक षड तुम्हाला व्यापायला बसलेले असतात तर यांना सोडून जेव्हा यांना सोडून जेव्हा तुम्ही सच्छिल मार्गाने साधना करतात धर्माचरण करतात त्यावेळेस तुम्ही नारायणापर्यंत जाता तर स्वामी विवेकानंद असं म्हणतात की जर धर्मच तुमच्या समाजामधनं जर काढून घेतला तर का होईल तर जसे आज पशूंचे कळप असतात जसं हरणांचा असतो मेंढ्यांचा असतो उंटांचा असतो वेगवेगळ्या पशूंचे जसे कळप असतात तसंच मनुष्य देखील कळपानेच वावरायला सुरुवात करेल त्यामुळे आपण धर्माचरण करूया जो कोणी ज्या काही धर्माचा असेल ज्या काही पद्धती असतील त्या फॉलो करून तुम्ही त्या पद्धतीने तुमचं आयुष्य मार्गक्रमण करा आणि आपल्या आयुष्याचे एक यथार्थ असं करून घ्या धन्यवाद नमस्कार श्री गुरुदेव